SN news बातमीपत्र सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SN news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाचा वाढत्या प्रादुर्भावामुळे जिल्हाबंदी करण्यात आल्याने असंख्य नागरिक तीव्र उन्हाच्या झळा सहन करूनही पायपीट करत शेकडो किलोमीटर प्रवास करत आहे. त्यात असंख्य नागरिकांना भुकेने अथवा उन्हाने त्रास देखील होत आहे. अशा गरीब रुग्णांना वाचवण्यासाठी शासनाने चांगल्या दर्जाची आणि तात्काळ सेवा देणारी 108 ही रुग्णवाहिका कशी तत्पर सेवा देते याचा अनुभव SN ला आला आणि तो आम्ही आपणासमोर सादर करत आहोत.
शासनाने गोरगरीब रुग्णांना चांगल्या दर्जाची आणि तात्काळ सेवा मिळावी यासाठी 108 ही विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तयार केली. त्यात कायम तज्ज्ञ डॉक्टरची सेवा उपलब्ध असते. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही रुग्णांसाठी संजीवनी ठरत आहे. मंगळवार दिनांक 21 एप्रिल रोजी 108 रुग्णवाहिकेला सिन्नरच्या मोहदरी घाटात एक व्यक्ती मरणासन्न अवस्थेत पडल्याची बातमी कळली. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी 108 रुग्णवाहिका नेली व त्या इसमास रुग्णवाहिकेत घेतले. बेशुद्ध अवस्थेत असलेला हा रुग्ण पायी पायी चालून तीव्र उन्हामुळे खाली पडला असावा असा अंदाज व्यक्त करत तात्काळ त्याच्यावर प्राथमिक उपचार सुरू केले. त्यानंतर त्याला सिन्नरला आणून सिन्नर नगरपालिका दवाखान्यात त्यावर उपचार करून त्याची प्रकृती स्थिर असल्याचे 108 रुग्णवाहिकेवरील तज्ज्ञ डॉक्टर पल्लवी जाधव यांनी माहिती दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी जाधव, EMSO 108वर रुग्णवाहिकामध्ये मी मेडिकल ऑफिसर म्हणून आहे. सिन्नर नगरपालिका दवाखान्यात काही काम चालू असताना आम्हाला एक 10-15 मिनिटापूर्वी कॉल आलेला. मोहदरी घाटातील पाण्याच्या टाकीजवळ एक इसम चक्कर आलेल्या अवस्थेत तिथे पडलेला आहे असा तिथल्या स्थानिक लोकांचा आम्हाला फोन आला. त्यावेळेस तत्परतेने आम्ही तिथून निघालो. एक 10 ते 12 मिनिटात आम्ही तिथे पोहोचलो असताना ती व्यक्ती रस्त्यावर झोपलेल्या अवस्थेत आम्हाला दिसली. त्यांची थोडीफार चौकशी केल्यानंतर त्यांचं नावाचा उल्लेख फक्त दत्तू म्हणून त्यांनी केला, ते नाव कळालं आणि तिथल्या स्थानिक लोकांकडून अशी माहिती मिळाली की ते नाशिक रोडवरून येत आहेत. तर याच्या पलीकडे आणखी काही माहिती मिळाली नाही. त्यांना त्वरित 108 ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन आम्ही सिन्नर महानगरपालिकेच्या दवाखान्यात आलो. तिथे त्यांच्यावर आल्यानंतर त्यांच्यावर उपचार आता सुरू आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे, परंतु त्यांच्याकडून पूर्ण अशी माहिती आपल्याला मिळालेली नाही. त्यांच्यात काही सुधारणा झाल्यावर त्यांच्याकडून पुरेशी माहिती मिळेल अशी.